जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे श्रीनाथ मोटर्सवर. कमर्शियल गाड्यांचा स्टॉक कव्हर करायचा आहे. त्यांच्याकडे भरपूर असा नवीन स्टॉक आलेला आहे आणि मित्रांनो नवरात्र उत्सव येते, त्यामुळं त्यांच्याकडे चांगल्या बऱ्याच अशा गाड्या आलेल्या आहेत. दोस्तचा चांगला त्यांच्याकडे मोठा स्टॉक आहे. बाकी त्यांचा ॲड्रेस सांगायचा झाला तर आज पुणे सोलापूर हायवे, लोणी काळभोरचा टोल नाका, याच्या अपोजिटला गुलमोहर लॉन सितारा हॉटेल, त्याच्या बरोबर अपोजिटला मित्रांनो तुम्हाला डावीकडे पाहिलं सोलापूरकडे जाताना तर पहिल्या टोलजवळ श्रीनाथ मोटर्स दिसेल. बाकी पत्ता मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तरी पण लिंक देतो त्याची, म्हणजे तुम्ही त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट इकडे समोर ऑफिसवर याल. बाकी चला मी तुम्हाला चांगल्या बेस्ट ऑफर जे आहेत ते सांगतो गाड्यांच्या. बाकी मित्रांनो तुम्हाला कुठलीही गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही त्यांना फोन करा. अख्ख्या महाराष्ट्रभरात लोन करून देतो आपण 80-90% पर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर असतात आणि मित्रांनो किमती ज्या आहेत त्या ऑन टेबल निगोशिएबल राहणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना माझ्या चॅनलचा रेफरन्स द्या. सागर भाऊचा व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा. आपल्या प्रेक्षकांसाठी चांगला बेस्ट डील आणि डिस्काउंट श्रीनाथ मोटर्सवर जो तो दिला जाईल. चला आपण जे ते one by one stock cover करू.
तर मित्रांनो चला आपण व्हिडिओ सुरू करू. तर पहिली गाडी बघू शकता, टाटाची झीप असणार आहे. अगदी बजेट गाडीपासून जो तो आजचा व्हिडिओ आपण सुरू करू. तर झीप मॉडेल आहे, भगव्या कलरमध्ये, कंडिशन एक नंबर आहे. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक कमर्शियल गाडी पाहिजे, म्हणजे स्वतःचा छोटासा मोठा व्यवसाय असेल, भाजीचा वगैरे म्हणा किंवा बाकी कशाचा पण, ज्यांना एक छोटी कमर्शियल गाडी पाहिजे आणि कोणत्याही छोट्या जागेमध्ये पार्क होणारी असेल अशी पाहिजे असेल तर गाडी आहे मित्रांनो बजेटमध्ये एकदम आपल्याकडे. कंडिशन पाहू शकता तुम्ही, ताडपत्री कव्हर केलेली ओपन बॉडी असणार आहे. गाड्या भरपूर असल्यामुळे मी जो तो फास्ट दाखवणार आहे. तर मी डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. 2018चं मॉडेल आहे, 2 लाख रुपये डिमांड करतोय. बाकी ह्या गाडीवर सुद्धा लोन करून देऊ आपण तुम्हाला. त्याचबरोबर मित्रांनो गाडीचे पेपर सर्व क्लिअर राहतील. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. गाडी बजेटमध्ये थोडेफार पैसे निगोशिएबल पण होतील. तुम्ही त्यांना व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा, आपल्या प्रेक्षकांसाठी चांगला डील आणि डिस्काउंट तुम्हाला श्रीनाथ मोटर्सवर नक्की भेटेल. पुढची गाडी पाहू शकता, 3 चाकी ॲपे मित्रांनो, लोडिंगवाला. या गाडीची बरीच डिमांड असते. मला कमेंट पण असतात की आम्हाला ॲपे पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे डिझेलमध्ये पाहिजे आणि बजेटमध्ये पाहिजे. तर मित्रांनो आहे आपल्याकडे बॉडी बघू शकता, मस्त अशी बनवलेली आहे, कंडिशन चांगली आहे. ॲपेची डिटेल सांगायची झाली तर MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग आहे. 2021चं मॉडेल आहे, डिझेल गाडी असणार आहे. आणि किंमत जर पाहिली तर फक्त आणि फक्त 1,80,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. पत्ता पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, व्हिडिओच्या सुरुवातीला पण सांगितलेला आहे. बाकी मित्रांनो लोन वगैरे पण जे मारून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता तुम्ही, सुझुकी कॅरी असणार आहे डिझेलमध्ये. डिझेलमध्ये गाडीला बरेच डिमांड असते, कारण मित्रांनो तुम्ही जर पाहिलं मार्केटमध्ये तर CNG गाड्या भरपूर आहेत, डिझेल गाडी सहसा भेटत नाही. आणि ग्रामीण भागातले जे आपले सबस्क्रायबर असतात, बांधव असतात, त्यांना डिझेल गाडी पाहिजे असते. तर डिझेल गाडी आहे आपल्याकडे मित्रांनो, कंडिशन पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. ओपन बॉडी राहणार आहे, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. कॅरी डिझेल असणार आहे आणि 2018चं मॉडेल आहे, 4.5 लाख रुपये डिमांड करतोय, जी काउंटेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही श्रीनाथ मोटर्स.
बाकी
मित्रांनो ही जरा तुम्हाला महाग वाटत असेल तर अजून एक आपल्याकडे गाडी आहे, एकदम कमी बजेटमध्ये गाडी असणार आहे, स्वस्त एकदम. बघू शकता टाटा एस असणार आहे, गोल्ड, MH 15चं पासिंग आहे, नाशिकचं पासिंग असणार आहे. कंडिशन पाहू शकता, बॉडी मस्त बनवलेली, 2022चं मॉडेल आहे. ज्यांचं रनिंग कमी आहे मित्रांनो, म्हणजे कसं काही जणांचा छोटा मोठा व्यवसाय असतो तर त्यांना गाडी स्वतःसाठी पाहिजे असते त्या व्यवसायासाठी. आणि त्यांचं रनिंग जर पाहिलं तर 15-20 किलोमीटरच्या रेडियसमध्ये असतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो गाडी कधी आज जर काढली तर उद्या सुट्टीवर असते, परवा काढतात डायरेक्ट, असं गॅप घेऊन काढतात. तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट गाडी असणार आहे ती म्हणजे पेट्रोल गाडी. तर मित्रांनो ही जी ती पेट्रोल गाडी असणार आहे 2022ची गाडी, फक्त 3,50,000 रुपयाला गाडी द्यायची आपल्याला. 3.50 यामध्ये पण पैसे थोडेफार निगोशिएबल असतील. तुम्ही जर त्यांना सांगितलं सागर भाऊचा व्हिडिओ पाहिला आम्हाला डिस्काउंट द्या, नक्की तुम्हाला डिस्काउंट देऊ. लोन पण जे ते करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्रीनाथ मोटर्सला भेट द्या.
आणि मित्रांनो अजून एक गाडी बघू शकता शेजारी जी तो असणार आहे, ही पण एकदम कमी बजेटमध्ये असणार आहे, कारण की ही पण 2022चं मॉडेल आहे आणि हिचं पण कसं पेट्रोलच मॉडेल असणार आहे. त्यामुळे कसं तुमचं किराणाचं वगैरे दुकान असेल, त्यांना डिलिव्हरी वगैरे करायचं असलं किराणा वगैरे, मग ते छोट्याच रेडियसमध्ये काम करतात, तर पेट्रोल गाडी एकदम बेस्ट राहणार आहे त्यांच्यासाठी. बाकी मित्रांनो ही 2022 3 लाख, ही 2022 3.5 लाख रुपये आणि ही 2018 असणार आहे डिझेल गाडी कॅरी, तर हिचे आपण लावलेले 4.5 लाख, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि हा जो ॲपे पाहिला मित्रांनो, तर ॲपे पण कव्हर केला आहे आपण, 2021चा आहे, फक्त आणि फक्त 1,80,000मध्ये येऊन घेऊन जावा, डिझेलमध्ये असणार आहे. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, अशोक लेलँडचा दोस्त असणार आहे बिस्किट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर असणार आहे. MH 12चं पासिंग आहे, MH 12 पुण्याचं पासिंग असणार आहे, डिझेल गाडी आहे. गाडी साईड प्रोफाईल पाहू शकता, मस्त अशी बॉडी आहे, ओपन बॉडी असणार आहे आणि वरती पाळणा वगैरे पण जो तो पाहू शकता तुम्ही. बाकी मित्रांनो कॅबिन पाहू शकता आतून एक नंबर असणार आहे. सीटांचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही, एकदम शोरूम कंडिशनमध्ये ओरिजिनल अशी गाडी असणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो दोस्त असणार आहे, कंडिशन एक नंबर आहे, 2022चा दोस्त आहे आणि किंमत जर पाहिली बाकी मित्रांनो मी तुम्हाला हा जो दोस्त आहे आतून बाहेरून दाखवलेला आहे, कंडिशन एक नंबर असणार आहे, एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये दोस्त आहे. MH 12चं पासिंग राहणार आहे, 2022चं मॉडेल आहे, 6,90,000 रुपये डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. लोन पण जे ते आपण करून देऊ, ऑल महाराष्ट्र लोन होईल, 90% लोन जे ते मारून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर भेट द्या. बाकी मित्रांनो आपण ही जीप तर कव्हर केलेलीच आहे बजेटमध्ये. फक्त मित्रांनो 2018चं मॉडेल राहणार आहे, 2 लाख रुपये आपण सांगतोय. आतून पण ठीकठाक कंडिशनमध्ये जीप असणार आहे. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक कमरशियल गाडी पाहिजे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, एकदम बजेटमध्ये गाडी आहे. मित्रांनो पुढची गाडी बघू शकता तुम्ही, महिंद्राची जितो असणार आहे. जितो नॉर्मल मॉडेल आहे हे, व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. बॉडी पाहू शकता तुम्ही, थोडीशी इथं जागा कमी तरी पण मी दाखवतो तुम्हाला. बघू शकता बॉडी अशी असणार आहे, पॅक बॉडी म्हणतात आईला, पॅक बॉडी असणार आहे, पॅक बॉडी असणार आहे. बाकी मी तुम्हाला याची डिटेल काही सांगतो. ही गाडी काय करू शकता मित्रांनो तुम्ही, एखादी कंपनी वगैरे असेल छोटी मोठी कुरिअर कंपनी, ज्यांना अशी म्हणजे कसं पॅक बॉडीवाली गाडी पाहिजे असते, तर तिथे तुम्ही गाडी वापरू शकता किंवा त्यांना लीजवर भाड्यावर देऊ शकता महिन्याला, मंथली बेसिसवर. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर स्वस्त गाडी एकदम बजेटमध्ये, 2018चं मॉडेल राहील, फक्त आणि फक्त 2,70,000 डिमांड करतोय आम्ही, जे की ऑन टेबल थोडेफार निगोशिएबल राहील. तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, या आपण लोन पण वगैरे जे ते करून देऊ गाडीवर. एक 10-15% तुम्ही अमाऊंट भरली की तुम्हाला गाडी आपण लोन वगैरे करून देऊ. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल, बजेटमध्ये गाडी पाहिजे असेल पॅक बॉडीवाली, तर तुम्ही श्रीनाथ मोटर्सला पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो. महिंद्राची बोलेरो पिकअप असणार आहे. MH 14चं पासिंग राहील. MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग असणार आहे. कंडिशन एक नंबर आहे पिकअपची, बघू शकता. व्हाईट कलरमध्ये असणार आहे. वरती पाळणा वगैरे एक नंबर आहे. बॉडी पण पाहिली तर ओपन राहणार आहे, बघू शकता. साईडचा प्रोफाईल चांगला आहे. मी तुम्हाला आतून पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आतून बी कंडिशन एकदम ओके. सीट कवर वगैरे बघू शकता तुम्ही, मस्त असं डॅशबोर्ड बी चांगला आहे गाडीचा. बाकी चला मी तुम्हाला याचे पैसे काय ते सांगतो. बाकी मित्रांनो बोलेरो पिकअप असणार आहे, FB model, 2018ची गाडी आहे. आणि किंमत जर पाहिली तर आपण एक 6.5 लाख रुपये डिमांड करतोय. पैसे जे ते ऑन टेबल निगोशिएबल राहील. लोन वगैरे करून देऊ गाडीवर. पेपर सर्व क्लिअर असतील गाडीचे. गाडी तुम्हाला आवडली असेल, श्रीनाथ मोटर्सचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. मित्रांनो व्हिडिओ शॉर्ट आणि सिम्पल ठेवू आपण. पुढच्या व्हिडिओमध्ये बराच आपण जो तो स्टॉक कव्हर करणार आहोत. हे इंट्रा वगैरे, इंट्रा V50 बघू शकता तुम्ही, मस्त अशा जे लाईनअप आहेत आपल्याकडे. V50चे आहेत, V30 आहेत, त्या सर्व गाड्या कव्हर करू. त्याचबरोबर आपल्याकडे दोस्त पण भरपूर आहेत, बघू शकता. ही एक पिकअप आहे, त्यासमोर टाटा एस वगैरे भरपूर अशा गाड्या आहेत मित्रांनो. कॅरी वगैरे पण आहेत आपल्याकडे CNGमध्ये. सर्व गाड्या कव्हर करणार आहोत. बाकी मित्रांनो पुढचा व्हिडिओची वाट बघा, लवकर मी 1-2 दिवसामध्ये अपलोड करेल, ज्यामध्ये भरपूर अशा गाड्या आपण कव्हर करू. शॉर्ट आणि सिम्पलच व्हिडिओज होतो ठेवू. बाकी तुम्हाला कुठलीही गाडी आवडली असेल आजच्या व्हिडिओमध्ये, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करा, फोटो वगैरे मागवा. पत्ता दिलेला आहे, एकदा भेट द्या श्रीनाथ मोटर्सला. पुणे सोलापूर हायवेला लोणी काळभोर टोल नाका जो बंद झालेला आहे, तिथेच मित्रांनो यांचं जे ते शोरूम असणार आहे गाड्यांचं. बाकी चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.